नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे Shetkarihafta या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सोयाबीनचा दर किमान, कमाल आणि सरासरीमध्ये कसा आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती ए टू झेड जाणून घेणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या छोट्याशा इंट्रोच्या बाद आपण पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. पहिला बाजारभाव म्हणजे आपल्याला माजलगाव. माजलगावमध्ये बघितलंय एक हजार दोनशे क्विंटलची आवक आपल्याला पाहायला मिळालेली आहे. यामध्ये आपल्याला किमान दर म्हणजे तीन हजार आठशे रुपये, कमाल दर आहे चार हजार चारशे एक्क्याण्णव रुपये आणि सरासरी बघितलं आहे की चार हजार चारशे रुपये. आता वळूया छत्रपती संभाजीनगर, त्यामध्ये आपल्याला आवक आहे एकोणीस क्विंटलची, कमाल दर आहे चार हजार एकशे नव्वद रुपये आणि किमान दर आहे तीन हजार आठशे रुपये आणि कमाल दर आहे चार हजार एकशे वीस रुपये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आता सिन्नर आणि हिरडगाव आपल्याला बघायचं आहे, त्यामध्ये बघितलं आहे अठरा क्विंटलची आपल्याला आवक पाहायला मिळत आहे, कमाल दर आहे चार हजार सहाशे साठ रुपये. त्यामध्ये बघितलं आपण सरासरी चार हजार चारशे पर्यंत आपल्याला दर पाहायला मिळालेले आहेत. चंद्रपूरमध्ये बघितलं आवक आहे अकरा क्विंटलची, यामध्ये कमाल दर आहे चार हजार एकशे नव्वद रुपये, सरासरी बघितलं आहे चार हजार पंच्याण्णव रुपये. आणि पाचोरामध्ये बघितलं आहे आपल्याला क्विंटल तीनशे क्विंटलची आवक आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये बघितलं आहे चार हजार चारशे साठ क्विंटलचे आपल्याला किमान दर पाहायला मिळालेला आहे. सरासरी बघितलं आहे चार हजार क्विंटल आपल्याला हा दर पाहायला. आपण तुळजापूर, तुळजापूरमध्ये बघितलंय तुळजापूरमध्ये बघितलंय चार हजार चारशे रुपये, सोलापूरमध्ये बघितलंय चार हजार तीनशे पन्नास रुपये, अमरावतीमध्ये बघितलंय चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये, नागपूरमध्ये बघितलंय चार हजार दोनशे ऐंशी रुपये, जळगावमध्ये बघितलं आपण चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि हिंगोलीमध्ये बघितलंय चार हजार पाचशे रुपये. आता बघूयात पिवळ्या सोयाबीनसाठी, पिवळ्या सोयाबीनला आपल्याला जास्त दर दिसून येत आहे. त्यामध्ये लातूरमध्ये आपल्याला आवक बघितलं आपण पंधरा हजार दोनशे त्रेपन्न रुपयाची आपल्याला सॉरी पिवळ्या सोयाबीनचं बघितलं आपल्याला लातूरमध्ये लातूरमध्ये बघितले पंधरा हजार दोनशे तीन क्विंटलची आपल्याला आवक पाहायला मिळालेली आहे. त्यामध्ये किमान दर आहे चार हजार सातशे रुपये आणि सरासरी आहे चार हजार पाचशे रुपये आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. जालन्यामध्ये बघितले पाच हजार एकशे एकावन्न रुपये आपल्याला क्विंटलची आवक आहे. त्यामध्ये बघितले दर आपल्याला चार हजार पाचशे रुपये पाहायला मिळालेले आहे. अकोलामध्ये बघितले चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये दर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. उंबरखेडमध्ये बघितले चार हजार सहाशे रुपये दर इतका मिळालेला आहे.
यामध्ये बघितलं आपण अनेक बाजारामध्ये आपल्याला चार हजार पाचशे रुपये तर चार हजार सातशेपर्यंत आपल्याला दर पाहायला मिळाले आहेत. यामध्ये आपल्याला पिवळे सोयाबीन असेल, पिवळ्या सोयाबीनला दर तरीही चार हजार सातशेच्या आसपास पाहायला मिळालेला आहे. पण जे लातूरमध्ये आहे आपल्याला जास्त आवक पाहायला मिळालेली आहे, त्यामध्ये पंधरा हजार एकशे एकावन्न रुपये आपल्याला इतकी आवक पाहायला मिळालेली आहे. तर असेच आपण एक सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेतलेत. आपल्या असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच अपडेटसाठी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.